कोच साहेब. हो.
दाखव, हा दाखवतो दाखवतो.
तू भाकऱ्याच वाटतो असं बोलतात का?
चटूक चल पुढं.
ती आमची स्मशानभूमी. जादू दाखव, जादू. सो हाय गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्रँड न्यू व्लॉग मध्ये. तर दिवस चौदावा आहे वाटतं, चौदावा आहे ना? आपण daily vlog daily vlog challenge करतो, माहिती आहे का तुला?
हो वाटतं, माहित नाही. हो.
Thirty days thirty vlog challenge. तर हा आपला अथर्वचा भाव आहे, आपला अथर्व आहे ना, त्याचा भाव अथर्व काटकरचा. तर आपले व्लॉग असतात ना चांगले, म्हणजे काय सुधारणा वगैरे काय पाहिजे काय?
हो. का नाही, परफेक्ट.
म्हणजे ओके ना, परफेक्ट ना? तर भाव बोलला तर बोलला. आणि आपल्याला आपल्याला आहे ना जानेवारी नवीन वर्षाच्या अगोदर आपले हजार सबस्क्रायबर्स पूर्ण व्हायला पाहिजेत. आता आपले किती सांगू, आठशे सत्तर का आठशे ऐंशी काहीतरी झाले, तर होतील काय?
होतील.
होतील ना? चल सर्वेश बोलला म्हणजे बोलला, तुम्ही लगेच सबस्क्राईब करून टाका. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं नाही ना त्यांनी पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा विषय आपण व्लॉग सुरू करायला मोकळे. तर ठीक आहे, एवढा काही विषय नाही. मस्त की आधी खाली गेलेलो कबड्डी बघायला, तर वाजायला लागली थंडी मजबूत मला आणि सर्वेशला. तर बोललो आलो मग मी आणि हुडी वगैरे घातले पद्धतशीर. तर जाऊया खाली, आणि दिवस चौदावा आहे वाटतं, तर खाली जाऊया आणि अथर्व वगैरे कबड्डी खेळताय ते जरा बघूया कशी खेळताय. पण आलेला आहे आता. हा तुम्हाला ग्राउंड माहीतच असेल, प्रत्येक वेळी प्रत्येक व्लॉगमध्ये आपल्या थर्टी डेज व्लॉग चॅलेंज आहे ना, त्याच्यात प्रत्येक व्लॉगमध्ये किती झाले तेरा व्लॉगपैकी चार पाच व्लॉगमध्ये हमखास हा ग्राउंड तुम्ही बघितला असेल, लगेच समजलं असेल. हा स्थान बघितलं लगेच समजलं असेल. तर तिथेच आपला कबड्डीचा ग्राउंड आहे. तर बघूया आता, पोरं पोरं नाही जास्त, पोरं कमी आहेत, तिघं चौघं जण आहेत. तर बघूया प्रॅक्टिस करताय ते जरा बघूया, आणि इकडे तिकडे काय विषय आहे तो पण बघूया. वर पण पोरं प्रॅक्टिस करतायत, नाही वर नाही करतायत, तिथेच करतायत. आपला डिफेंडला आहे तो संकुल, हा काय तुम्हाला माहितच असेल, रेड टाकतोय तो, आणि तो आहे तो संकू. हम्म. हा ह्याचा पण माहिती आहे विषय, सगळे काय ओळखीचेच आहे. जादू कोच साहेब. हो इझी टाकला.
जायला पाय पण नाही मला, इथंच मध्येच वाढला.
<laughs>
चालू करतो.
चल चल चल.
वाजून
भाव आहे ना तुझा.
भावाची मारला ना मागाशी.
काय बोलला?
भाव म्हणतो पाणी घेऊन ये आणि तो खेळणार तो मी का आणू, आणि तो तिकडं पळाला.
हा तो बोलला
दाखव हा दाखवतो दाखवतो तुला दाखवतो. झुमकर झुमकर तोंडावर झुमकर तोंडावर झुमकर. आता पाहायला हसायला तो दाखवतो तुला दाखवतो. काय दाखवणार तुला मला पण सांग.
काय करणार आहे तुला?
काय काय करायचं तुला?
काय बोलला ना मला बोल भेंडी.
काय करायचं? मारेल घरात जाऊन, जास्त काय नाही.
तू नाही मारत
नाही मानणार. अरे
मी मी जास्त नाही, बाबांना सांगतो, बाबा मग त्याच्यावर काय घबरायचे ते काय करतात.
म्हणजे असं कसं असं कसं कसं
दादा
माझी कॉमेडी. तुला मी काय बोललो होतो?
का
सिंगम कुठला आण?
कुठला कुठला आणलाय?
हॅपी त्याला बोला हॅपी हा आणला लहान पोरांचा.
हा बोला.
दे दे राहू दे, लहान पोरांचा दे.
कुठला? तू लहान आहेस, तू लहानच आहेस, मेंदून पण लहान आहेस.
हो म्हणूनच दे. मध्ये दे मध्ये दे
तुझा मेंदूचा विकासच झाला नाही, फक्त असं शरीराची वाढ झाली तुझ्या.
दे
खाली काय दाखवतोय, वर दाखव.
दे.
शी, आमचा फॅमिली चॅनल आहे.
फॅमिली
हा थांब थांब, फॅमिली थोडा काय ट्युनिंग जोडत.
काय?
फॅमिली मॅन
हम्म त्याच्या सह्या घे आणि लाव इथं आता.
काय मग असं देत नाही, पाच हजार रुपये एक आहे सही.
काय तुझी काय सांगतोय, पाच हजार एवढी स्वस्त?
मग विराट कोहलीपेक्षा महाग आहे.
कशापेक्षा?
विराट कोहली. सायराज कोण माझे नाही मित्र कुठं आहेत?
तुझे मित्र राहिले कुठं आता ते? बोललास ना आता वर नाही आता काय.
मी बोललो येतेच वाटतं.
एक डिफेंडर, एक रायडर, टॉप डिफेंडर केपीएल.
बोलला साहिल. साहिल काय बोलला मला, खाली जाऊया खेळायला प्रॅक्टिसला.
अरे पण तो डिफेंडर हा आहे.
कोण पण सर प्रीमियर लीगचे टॉप डिफेंडर वरतून येतोय.
अरे पण तो डिफेंडर हा आहे.
एक डिफेंडर
थांब थांब थांब, काय
पण तो भाकऱ्या बसतो असं बोलतात का? हा साल बोलतो सारखा भाकऱ्या बसतो तो.
कोण
कोण
सायरस दा
कोणाला बोलतो?
कुणाला बोलतो?
ह्याला साहिल झाला भाकऱ्या बसतो सारखा.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घेतो भाकऱ्या वाजायचा?
काय माहित, हा बोलतो सारखा भाकऱ्या बसतो म्हणून.
किरकोळ आहे रे, ह्याच्यात काय माहिती.
जा बोलतो ना डिफेंडर डिफेंडर. एक बोलवला, एक डिफेंडर आहे आणि एक ऑलराऊंडर आहे स्वराज.
कोण ऑलराऊंडर? ऑलराऊंडर आहे? हो ऑलराऊंडर.
हा बोलवली होती त्यांना खाली, पण अजून काय आले नाही आहेत. कदाचित ट्रेननी येत आहेत.
ते बघ ते बघ ते बघ आलं, ते बघ
नाही नाही हॅल
ते बघ
ते बघ दोघं
आले आले आले. नाही रे
ते बघ, दोघ जणच आहेत.
ते बघ ते बघ दोघं जण येतात चालत, पण ते म्हातारे आहेत, ते नाही.
तेच बोलते. हा हा बैल पण म्हणते ते.
इथं दिसत नाहीत ना ते नीट.
अरे मेलाच तरी पण लगेच समजतो चालण्यावरून म्हातारे कसे चालतात.
आणि आमच्या इथे त्याला ओरमचा पण ग्राउंड आहे.
हा आम्ही प्रत्येक ब्लॉग मध्ये सांगितलं.
आमच्या इथे ओरमचा ग्राउंड.
त्याला त्यांना पाठ झालाय आता लोकेशन. तुझं येतील आता बघायला, डायरेक्ट लाईव्ह लाईव्ह लोकेशन बघायला येतील आपला.
त्यांनी सहान बघितलं बघितलं त्यांना समजतो कुठे आले ते.
कुठं झक मारतो आम्ही, आम्हाला एकच चोंडा आहे गावात. मला चोंडा गावात आम्हाला चोंडा ना असा वालीत टाकतात ना तसा दिली नाही. घ्या काय करायचं तो करा.
घ्या. हा उद्या पण कडक व्लॉग येणार आहे. उद्या आहे ना आपण जाणार आहे इथं भराड्यात बैलगाडा शर्यत. दुपारनंतर जाऊया.
वेळ भेटेल तेव्हा जाऊया, जरासा व्लॉग करूया आणि येऊया. आपल्या गावातले पण बैल आहेत, गोट्या त्याचे बैल आहेत, गोट्या गुरव त्याचे पण बैल दाखवतो तुम्हाला. बघा तुम्ही, एक सो एक फक्त गुलाल येऊ दे गावात, फक्त गुलाल गावात उडू दे, तो कुणाचा पण असू दे, फक्त उडू दे, गावाचं नाव रोशन होऊ दे, बस झालं, बाकी काय नाही. आता मस्त की आलोय वडापाव खायला.
हॅलो हॅलो
तिथं पोरं प्रॅक्टिस करत होती, पण करू दे, मला लागली भूक.
हॅलो
मग जरा नाक्यावालेला मस्त की वडापाव खाऊया एक दोन एक दोन.
हॅलो.
आणि इकडे आणि इकडे बाऊला फोन केलाय जरा, कसा बघूया बाऊ काय म्हणतोय.
टाइमपासला काय नाही,
टाइमपासला काय नाही, फक्त शिव्या घालाय नको म्हणजे झाला.
मला वाटलं तर उचलणारच नाही.
आवाज येईल
अरे बोल.
अरे फो- तुला काय भाऊ भावाचा फोन उचलायची काय पद्धत बिद्धत?
अरे फोन उचलतोय, तुला आवाज येत नाही.
मग हॅलो हॅलो करतोय, हॅलो तरी बोल.
हा मग बोल की नाही.
मला विसरलास लटात जाऊन.
हो लगेच विसरतो मी, तिथनं गाडीवर स्टार्टर मारला की विसरतो.
अवकात वाढली तुझी. हा
हो बोल ना.
उद्या फेराय म्हणतात.
याला शर्यत आहे, याला काय
तेच ते मला बैलगाड्यातलं एवढं समजत नाही ना.
नाही चालवा येणार आहोत तिकडे पेडात.
कितवा राऊंड आहे?
हा
कितवा राऊंड आहे?
तर उद्या लॉट पडते सकाळी.
मी किती को- येणार आहेस? हॅलो, ते शिव्या देऊ नको येड्या, व्हिडिओ चालू आहे.
मग सॉरी.
माफी माग.
हा बोल ना, काय म्हणतो अनुरा?
परत रिस्टार्ट.
येस.
अरे मी काय म्हणतो, विसरलाच भावाला.
बोल अनु.
हा
हनू
बच्चा बोल ना बच्चा.
हा लव you.
त्याला विचार उद्या कुठले बैल येणार आहेत.
Hello. अरे आहे बे भिकमांग्या.
हा बच्चा.
अरे कुठं मरतोय, आवाज कसला आहे?
का बच्चा आवाज येत नाही? हॅलो हॅलो, मॅगी सगळे आवाज तुम्हाला.
आता
आता नाटकी करू नको तू.
बोल.
येणार आहेस उद्या किती वाजता?
तुम्ही उठताव ना.
हा
अरे दोन तास आधी येतोय मी.
म्हणजे पाच वाजता?
साडे नऊ.
साडे नऊ. अच्छा अच्छा, आल्यावर फोन कर म्हणजे झालं.
म्हणजे
नाही, I am busy right now.
कुठले बैल आहेत विचार.
राईट नाव बिझी ना, then you कल टुमारो नाही बिझी.
आईच्या गावात ही इच्छा.
I am sorry about that.
It's okay.
I am busy.
कधी आता?
कल.
कल तू फोन नको करू, मग बघतो बाकीचा.
हु बैल हु बैल
I will call you.
Hello hello,
हु बैल
हा.
हुज बैल पलिंगो?
कल टुमारो
लक्ष गोट्या.
गोट्याच लक्षा का लक्षाच गोट्या?
लक्ष अँड गोट्याच. घरचा साज,
अदर स्पेल्स.
घरचा साज
घरचा साज नथिंग.
नाही, मग करतो, घरी जाऊन करतो, घरी जाऊन करतो.
वाय?
नाही नाही, नो नो,
पनीर नाही लागत.
पनीर अम, एकटा खा पनीर. हा
नाही हो, साईड आलाय ना रे.
Chavan,
ठीक आहे, okay
हो.
your brother from another mother.
Yes.
okay okay.
Okay okay, bye bye, over and out.
आता विषय काय होता, आता उद्या बोललो ना शर्यत आहे, आपल्या गावाचा पण एक बैल आहे गोटेदाचा, तर आपल्या भाऊदाचा पण बैल येणार आहे. भाऊ चव्हाण आहे ना, तो बॉलिंग टाकत होता बघा, उद्या दाखवतो तुम्हाला. त्याचे पण बैल आहे, त्याचे दोन बैल येणार आहेत, एक लक्ष येणार आहे आणि एक गोटे येणार आहे. लक्ष आहे ना तो हिंद केसरी आहे आता बाय the way. लक्ष आहे ना लक्ष, तो हिंद केसरी आहे, गोट्या नाही एवढा पण लक्ष टॉपचा आहे. बघूया उद्या आता. एक तिकडं घरचा साज नाही पळणार आहे, तिकडं वेगवेगळे पळणार आहे.
हॅलो
चेटूक आहे. हां चला आता म्हणजे काजूला फोन केलेला आहे. चेटूक हे त्याला आधी बोलायचे, काजू त्याचं नाव आहे. ओके, साहिल काजू.
चिटूक चल पुढं. हॅलो हॅलो
हा बोल ना.
चटूक चल पुढं.
बोल.
चटूक कोण?
अरे बोल ना काय.
ठेव, उद्या करतो. ठेव ठेव फोन.
काय काय का ठेवलास?
काय अंगण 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 काय करतंय साला, काय कळतंय तरी?
काय काय बोलते तर आवाजच येत नाही सर.
म्हणजे आता आधी आमची क्लॅरिटीचं बेकार आहे काय काय.
असू दे असू दे, बस झाला, जे पण झालं चांगलं झालंय. तर आता मस्त की वडापावचा विषय खाऊया, नंतर बोलू. काय तुला झालाय काय गप? आता कट बघ कशी मारल ती बघ इज्जत.
हाय हाय गरमी गरमी हाय गरमी.
तुला ठेवून जाईन मी इथे सांगतोय.
ए भाषा चेंज झाली, ब्लॉग चेंज झाला वाटतं. हा बरोबर, भाषा चेंज झाली बोललो, ब्लॉग चालू झाला. इथेच तिथेच सुरू झालं ना तुझं, हित्त तित्त वरून.
दादा हे बघा, हे आमची हे आमचं स्कूल, ही आमची हे आमच्या नदीतल्या दगड आहे,
ही आमची नदी, हे आमचा पूल.
ही आमची स्मशानभूमी.
मौसम थंडा थंडा गारवा.
ए मंदिरा कुठला ब्लॉगर आहे?
हा रस्ता
हो का, हा आमचा रस्ता तांबडचा.
आता साई वर खाली
हा हो ठीक आहे. हा हे बघा, ही सायराची पोल्ट्री.
हा खंडा
हो का, चोंडा. हा तांबडचे दोन चोंडे.
daily vlogging.
नशीब तोंडात आलेला पण सावरलाच होता.
काय
हा खुणेबाचं मंदिर हे तर माहितीच तुम्हाला.
खटिंग खटिंग
हे खतिंग हे आमचं ग्राउंड. हा चला, एवढा विषय. आता आपण निघालोय घरात.
एक जादू दाखवू विचार, जादू वगैरे विचार.
तुम्हाला जादू दाखव, जादू. हा दाखव.
काय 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 परत परत मला बघायचं. बोला बोला.
हॅलो पब्लिक बोलते पाठवून येड्या.
जादू दाखवू जादू. तेव्हा कुरकुरे.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे मला म्हणतो मोठा हो.
मला वाटलं कुठेतरी चांगली जातो असं. आता आपण आलोय घरात. व्लॉग झाला, कुठेतरी गेलो होतो बाहेर, कबड्डीचा पण आलाय आणि जरा बाहेर खे- गेलेलो वडापाव खाय त्याचा पण आलाय. तर ठीक आहे, एवढाच होता जो पण काय होता तो. तर ॲडजस्ट करा, उद्याच पण व्लॉग किंग येणार हा. बैलगाडा आहेत ना, बैलगाडा व्लॉग असणार आणि व्ह्यूज पण जाणार शंभर टक्के. कारण की यावेळी कसं आहे, आत्ता आता म्हणजे कसं आता फक्त ना आधी पण पण आता खूपच क्रेज झालंय. क्रेज म्हणजे बेकार क्रेज झालंय बैलगाड्याचा. तर असू दे, त्याला पण व्ह्यूज जातील, त्याचा पण व्लॉग करूया जरा बारा तेरा मिनिटाचा. तर एंड करूया, चांगला व्लॉग झालाय. तर जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळे करा. भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye bye, peace out, चुम्मा.